राज्याचे कृषिमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार manikrao kokate हे nashik दौऱ्यावरती असताना त्यांना शेतकऱ्यांनी कर्जमाफीबद्दल प्रश्न विचारला, पण कोकाटेंनी उलट शेतकऱ्यांना सुनावलं. कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्याचं तुम्ही करताय काय? शेतीमध्ये एक रुपयाची तरी गुंतवणूक आहे का? असं manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांसह विरोधी पक्षातील नेते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. यात महत्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील शेतकरी कर्जमाफीबद्दल वादग्रस्त विधान केलेलं होतं. आता कृषी मंत्री कोकाटेंनी देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीवरून सुनावल्यामुळं कोकाटेंसह राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीत येताना दिसते. आता या अडचणी काय आहेत, कोकाटेंना याचा फटका कसा बसू शकतोय, तसंच याचा राष्ट्रवादी काँग्रेसवरती काय परिणाम होणार आहे, हेच आज आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Vidarbha, Marathwada आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झालंय. त्याच पार्श्वभूमीवरती राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate हे आपला जिल्हा असलेल्या Nashikमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गेलेले होते. या दरम्यान शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी मिळेल का असा प्रश्न विचारला. मात्र manikrao kokate यांनी शेतकऱ्यांबद्दल संवेदनशीलपणा न दाखवता उलट शेतकऱ्यांनाच खडे बोल सुनावले. कोकाटे म्हणाले की शेतकरी 5 ते 10 वर्ष वाट बघतात तोपर्यंत कर्ज भरतच नाही. सरकार तुम्हाला शेतीत गुंतवणूक करण्यासाठी पैसे देणार आहेत, ते पाईपलाईन, सिंचन आणि शेततळ्यासाठीचे पैसे आहेत. शेतकरी म्हणतात पीक विम्याचे पैसे पाहिजे, पैशातून ते साखरपुडे आणि लग्न करतात. manikrao kokate यांनी केलेल्या या विधानानंतर मोठा गदारोळ पाहायला मिळतो. त्यांच्यावरती विविध स्तरातून टीका देखील होते. यामध्ये विरोधकांसह सत्ताधाऱ्यांचा देखील समावेश आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी यावरून कोकाटे आणि सरकारवरती निशाणा साधलाय. ते म्हणाले की कोकाटे यांच्या वक्तव्यावरून शेतकऱ्यांना घेऊन सरकार गंभीर नाहीये हे दिसतंय. तसंच शेतकरी संकटात असताना कृषी मंत्री सत्तेच्या मस्तीत आहेत, अशी टीका वडेट्टीवारांनी केली. तर मंत्रिमंडळात कोकाटेंचे सहकारी असणारे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कोकाटे यांच्या विधानावरती नाराजी व्यक्त केली. कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे. शेतकरी अडचणीत असतो, त्याला सरकारकडून मिळणारी मदत तो कसा खर्च करतो यावर वाद घालण्यापेक्षा त्याची अडचण कशी सोडवता येईल यावरती भर दिला पाहिजे, असं शिरसाट म्हणाले. त्यामुळे आता कृषी मंत्री manikrao kokate हे अडचणीत असल्याचं दिसून येत आहे. अगोदरच फसवणूक केल्यासंदर्भात Nashikच्या सत्र न्यायालयाने 2 वर्षांची शिक्षा सुनावलेली होती. मात्र त्यांनी या विरोधात वरिष्ठ न्यायालयात दाद मागितली आणि सध्या त्यांना तुरुंगात जाण्यापासून मुक्तता मिळाली. मात्र ते प्रकरण सध्याही सुरूच आहे. विशेष म्हणजे कोकाटेंनी यापूर्वी देखील शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्यासोबत केलेली होती. आजकाल भिकारी 1 रुपया सुद्धा घेत नाहीत, पण 1 रुपयात पीक विमा योजना मिळते असं त्यावेळी कोकाटे म्हणाले.
आता त्यांच्यावरती सुरू असणारा खटला आणि त्यांनी शेतकऱ्यांविरोधात केलेले हे वक्तव्य त्यांच्या मंत्रिपदावरती गदा नक्की आणू शकतंय. आणि तसंही महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री पदाची जबाबदारी असणारा नेता हा प्रत्येक वेळी अडचणीत येतो आणि याचा इतिहास आहे. यापूर्वी देखील फडणवीस सरकारच्या पहिल्या कार्यकाळात एकनाथ खडसे यांच्याकडे कृषी मंत्री पदाची जबाबदारी होती. मात्र कथित भोसरी भूखंड घोटाळा प्रकरणी त्यांचं नाव आलं आणि त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर अब्दुल सत्तारांकडे देखील कृषी मंत्री पदाची जबाबदारी दिलेली होती. पण या निवडणुकीत त्यांचा निसटता विजय झाला आणि शिवाय त्यांना मंत्रिपद देखील मिळालं नाही. तर धनंजय मुंडे यांच्याकडे देखील गेल्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री पदाची जबाबदारी होती. पण सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या निकटवर्तीयांचा सहभाग असल्यामुळे त्यांचं राजकीय भविष्य धोक्यात आले. आता कोकाटेंचं मंत्रिपद गेलं तर यातून फायदा कोणाला हे देखील पाहूया. सर्वात अगोदर तर nashik जिल्ह्यामध्ये manikrao kokate यांना छगन भुजबळांविरुद्ध बळ देण्यासाठी अजित पवारांनी पर्याय म्हणून उभं केलेलं आणि त्यामध्ये अजित पवार हे बहुतांश प्रमाणात यशस्वी ठरले असं म्हणता येईल. कोकाटेंनी बऱ्यापैकी nashik जिल्ह्यातून छगन भुजबळांचं प्रस्थ कमी केले आणि कमी करण्याचं काम केले. पण यदा कदाचित manikrao kokate यांचं मंत्रिपद गेलं तर त्यातून छगन भुजबळ यांना पुन्हा उभारी मिळू शकते. यानंतर दुसरा फायदा हा शिवसेना शिंदे गट आणि भाजपचा होऊ शकतो. nashik जिल्ह्यामध्ये 15 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातल्या 7 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असून 2 शिंदे गट आणि 4 जागा या भाजपकडे आहेत. शिवाय येणाऱ्या काळामध्ये Nashikात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका देखील होणार आहेत. त्या गोष्टीचा विचार करून भाजपने Nashikचं पालकमंत्री पद आपल्याकडेच ठेवलं, तर शिवसेना शिंदे गटाने दादा भुसे यांना मंत्रीपद दिले. अजित पवारांनी देखील त्या गोष्टीला लक्षात ठेवून manikrao kokate यांना मंत्रीपद दिलेलं. मात्र आता त्यांच्या मंत्रिपदावरती गदा येईल असं दिसत असताना महायुतीतले दोन्ही पक्ष Nashikमध्ये आपला पाया मजबूत करण्याचा प्रयत्न करतील. यामुळे राष्ट्रवादीला Nashikमध्ये फटका बसण्याची शक्यता निर्माण होते. आता यामध्ये भर अशी की काही दिवसांपूर्वी स्वतः अजित पवारांनी देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीवरून खडसावलेलं होतं. सगळ्या गोष्टींचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही, त्यामुळे 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे पैसे भरावेत असं अजित पवार म्हटले होते. त्यावरून देखील शेतकऱ्यांनी अजित पवारांवरती नाराजी व्यक्त केलेली होती. आता manikrao kokate यांनी देखील शेतकऱ्यांबद्दल असं विधान करून शेतकरी वर्गाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासून दूर घेऊन जाण्याचं कामच केलंय. या गोष्टीचा फटका आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नक्की बसू शकतो. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मूळ राजकीय शत्रू असलेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा देखील याचा फायदा घेऊ शकतो. शरद पवारांना कृषी क्षेत्रातला जाणता राजा म्हणतात. मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी पवारांची कृषी क्षेत्रातली प्रतिमा पुढे आणून शेतकरी वर्ग आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतो.
तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? शेतकऱ्यांवरती विधान करून manikrao kokate आणि अजित पवारांसह पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत आलाय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तसेच असेच राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Bhumi या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.